शिक्षक असोत किंवा आई-वडील, त्यांची खरी किंमत ते गेल्यानंतर समजते. रोहन सर आयुष्यभर विद्यार्थ्यांना ज्ञान देणारे, निस्वार्थ मार्गदर्शन करणारे, पण वय वाढल्यावर स्वतःच्या मुलाकडून वृद्धाश्रमात टाकले गेले. त्यांचे डोळे अनेकदा पाणावले जायचे. पण सविता मॅडम त्यांना कधीही एकटं वाटू देत नसत. एके दिवशी अचानक बातमी आली, सरांचा मुलगा मोठ्या गैरव्यवहारात अडकलाय. पोलीस केस, तुरुंगाची भीती. स्वतःला वाचवण्यासाठी तो थेट मॅडमच्या घरी पोहोचतो. दारावर सुरक्षा रक्षकाला सांगतो, या घरात माझे वडील राहतात, मला त्यांना भेटायचं आहे. रक्षक आत जाऊन विचारतो. तेव्हा रोहन सर शांत पण ठाम स्वरात म्हणतात, जाऊन सांगा, माझा मुलगा खूप आधी मेलाय. त्या दिवशी ज्या दिवशी त्याने मला वृद्धाश्रमात सोडलं होतं. मुलगा अपराधीपणाने रडत म्हणतो, बाबा, माझं ऐका, मी अडकलोय, पोलीस माझ्या मागे लागले आहेत, फक्त तुम्हीच मला वाचवू शकतात. पण सरांचा आवाज कडक आणि कठोर झाला. बेटा, आज जे फळ मिळतंय ते तुझ्या स्वतःच्या पेरलेल्या बीजाचं आहे. आमचा यात काहीच दोष नाही. राम, या गुन्हेगाराला घराच्या दाराशीही उभं करू नकोस. रक्षक त्याला बाहेर हकलतो. संध्याकाळी सविता मॅडम घरी येतात. त्यांना घटना कळते, पण त्याही शांतपणे म्हणतात, सर, त्याला त्याच्या कर्मावर सोडून द्या. त्यानंतर रोहन सर तिथेच राहतात. सविता मॅडम त्यांची स्वतःच्या वडिलांप्रमाणे काळजी घेते. विद्यार्थी आणि शिक्षक यांचं नातं रक्ताचं नसूनही प्रेम, कृतज्ञता आणि आदरानं जुळलेलं असतं, हे ते जगाला दाखवून देतात. आजच्या काळात शिक्षक विद्यार्थ्यांचं नातं अनेकदा मार्क्स, स्पर्धा, पैशांसाठी हरवून जातं. पूर्वी शिक्षक फक्त ज्ञान देत नव्हते, तर माणूस घडवत होते. विद्यार्थी त्यांना वडिलांप्रमाणे मानायचे. आज फारच कमी विद्यार्थी आपल्या शिक्षकांविषयी निस्वार्थ भाव ठेवतात आणि काही शिक्षकही केवळ व्यावसायिक दृष्टिकोनातून शिकवतात. म्हणून हे नातं कुठंतरी क्षीण होत चाललं आहे. पण जर आपण कृतज्ञ राहिलो, आदर ठेवला, तर प्रत्येक शिक्षक हा आपल्या आयुष्यात दीपस्तंभ ठरू शकतो. तुम्हाला काय वाटतं? आज शिक्षक आणि विद्यार्थी यांचं नातं पूर्वीसारखं का राहिलं नाही? आणि तुमच्या आयुष्यात असा कोणता शिक्षक आहे ज्याने तुमचं आयुष्य घडवलं? जर ही कथा तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून अशा कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.